नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चोरीला गेलेल्या ट्रॅक्टरची तहसील आवारातून जप्तीची कहाणी. पाचोरा तहसील कार्यालयात एक अनोखा व थरारक प्रकरण समोर आलं आहे. अवैध वाळूच्या वाहतुकीसाठी जप्त केलेले ट्रॅक्टर चोरीला गेल्याची घटना स्पष्ट झाली आहे. या संदर्भात तेथील पहारेकरी गोपीचंद जगन्नाथ महाजन यांनी पाचोरा पोलिसात तक्रार नोंदवली आहे. एकोणावीस ऑक्टोबर रोजी रात्री दोन वाजता महसूल पथकाने वरखेडी परिसरातून एक निळ्या रंगाचं विना नंबरचं वाळूने भरलेले ट्रॅक्टर व ट्रॉली जप्त केली. हे ट्रॅक्टर अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या विरुद्ध कठोर कारवाईत समाविष्ट होतं. सर्व काही सुरळीत असलं तरी जप्ती झालेल्या ट्रॅक्टरची चोरी याच रात्री घडली. रात्री तीन वाजता स्थानिक व्यक्ती ट्रॅक्टर चोरताना आढळला. त्याला थांबवलं असता त्यांनी ट्रॅक्टर घेऊन घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेमुळे पाचोरा तहसील कार्यालयात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ तपास सुरू केला असून या घटनेच्या गंभीर रीतीतून ही चोरी एक चांगला धक्का आहे असे स्पष्ट झालं आहे. अवैध वाळू व्यापाऱ्यांच्या वाढत्या प्रवृत्तीची ही एक गंभीर उदाहरण आहे. स्थानिक नागरिकांची चिंता वाढली आहे, कारण अशा घटनांनी सार्वजनिक मालमत्ता आणि सुरक्षेचा प्रश्न उभा केला आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणात आगे काढण्यासाठी आणि घटना संबंधित तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. तहसील प्रशासनाने या घटनेबाबत कठोर कारवाईची गती देण्याचे आश्वासन दिले आहे आणि नागरिकांना स्थापित नियमाचं पालन करण्यास प्रोत्साहित केलं जात आहे. या प्रकरणामुळे भविष्यात अवैध वाळू व व्यापारावर अंकुश ठेवला जाईल अशी आशा स्थानिक समुदायात व्यक्त होत आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.